ही कविता मैत्रीचं निस्वार्थ, न मागताही मिळणारं आणि प्रत्येक क्षणी आधार देणारं रूप शब्दांमध्ये मांडते. उलगडू लागता आयुष्य अन उमलू लागता नाती, उलगडू लागता आयुष्य अन उमलू लागता नाती, सहज जुळतात मने अन हात येतात हाती. असंख्य विचार अन अनंत चिंता खात असता मना, असंख्य विचार अन अनंत चिंता खात असता मना, हलकेच थाप येते तेव्हा कवाडे हृदयाची उघडण्या. डुंकून पाहते उत्सुकता अन हळवी नदी डोळ्यातून, डुंकून पाहते उत्सुकता अन हळवी नदी डोळ्यातून, आपुलकीची नाळ ओझरते मुक्त ओठांतून. गालावरची खळी खुलते जितकी खोल, अंतरीच्या यातना साऱ्या खोलून जातात सगळा पोल. अशाच मग भेटीगाठी वाढतात, मैत्रीचे कट्टे आणि किटी पार्टीज ठरतात. गप्पा रंगतात, गोष्टी वाढतात, फक्कड चहासोबत कांदा भजीसुद्धा बनतात. हसरा चेहरा तो मैत्रीचा वाटू लागतो आश्वासक सोबतीचा, हसरा चेहरा तो मैत्रीचा वाटू लागतो आश्वासक सोबतीचा, काटेरी रस्त्यांवर किस्से सांगून सोबतीने हसवणारा. खट्याळ घोड्या करताना मनमुराद आनंद लुटवणारा अन उन्हात सावली बनून स्वप्नपूर्तीची उभारी देणारा. अशी कशी मैत्री देवा घर करून जाते, अशी कशी मैत्री देवा घर करून जाते, हसते रडते बागडते अन जीवन गाणे गायला शिकवते. समदुःखी म्हणत टाळी देते हातावर, समदुःखी म्हणत टाळी देते हातांवर, आठवणींचे रंग अलगद सोडून जाते बोटांवर. दोस्तीच्या या दुनियेत मला सदैव राहू दे कुबेर बनून, दोस्तीच्या या दुनियेत देवा मला सदैव राहू दे कुबेर बनून, जीवाभावाची मैत्री हवी मला माझा आरसा म्हणून.